Bhajpa पक्षाकडे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मागून सुद्धा न मिळाल्यामुळे नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढतीत असलेल्या माजी उपनगराध्यक्षा सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी शहरात जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. घरोघरी जात त्यांनी संपूर्ण सावंतवाडी मतदारसंघ पिंजून काढलाय. त्यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रचाराला चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. जनता माझ्यासोबत असून लोक मला सांगतायत पूर्ण अभिमानानं तुम्हाला निवडून आणू, काही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक माझ्यासोबत आहेत, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असं सौ कोरगावकर यांनी सांगितलं. शहराचा सर्वांगीण विकास घडवायला मी सक्षम आहे, आता माघार घेणार नाही. सावंतवाडीकर आपल्याला आशीर्वाद देत विजयी करतील असा विश्वास देखील सौ कोरगावकर यांनी व्यक्त केला. आपल्या समर्थकांसह सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी आपल्या समर्थकांसह संपूर्ण शहर पिंजून काढायला सुरुवात केली आहे.
खूप अभिमानाने लोक म्हणतात की आम्ही गर्वाने मतदान करू आणि प्रेमाने करू म्हणतात आणि तुम्हीच नगराध्यक्ष म्हणून निवडून आणणार आहे असं लोक म्हणतात. खूप छान वाटतं. सगळे आहेत, पूर्ण सावंतवाडी शहर आहे, सर्व पक्षीय आहे, सर्व धर्मीय आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
घरोघरी जाऊन त्या थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेत आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र अखिलेश कोरगावकर, त्यांच्या कन्या ऐश्वर्या कोरगावकर, अवधूत नाटेकर, व्यंकटेश शेठ, विनिता नाटेकर, एलिडा डिसोजा, शीतल डिसोजा आदींनी प्रचारात सहभाग घेतला आहे. सौ कोरगावकर या उच्चशिक्षित, सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या, ग्रामीण, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व्यवसायात यशस्वी आणि सदैव जनसंपर्कात असणाऱ्या उमेदवार आहेत. गेल्यावेळी त्यांनी भाजपला पाठिंबा देत सावंतवाडीचं उपनगराध्यक्षपद भूषवलं होतं. त्यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फटका शहरातील भाजपला तसंच शिवसेनेला सुद्धा बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. Raju Tawde, Sindhu reporter live, Sawantwadi.